नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा CAREER XPERTS channel मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, cut off cut off cut off आणि क्रायटेरिया, जो क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे तो कधी कमी होणार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विद्यार्थी आणि विद्यार्थीमध्ये एकच मनात ही गोष्ट आहे की क्रायटेरिया कधी कमी होणार. बरेचसे विद्यार्थी आहे आणि पालक आहे ते चिंतित आहे की जो क्वालिफिकेशन क्रायटेरिया होता तो ओपन साठी एकशे चौवेचाळीस केलेला होता आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी एकशे तेरा केलेला होता. म्हणजे आता जे काही विद्यार्थी आहे त्यांना कमी मार्क आहे बघा, म्हणजे जे ओपनचे आहे त्यांना समजा एकशे दहा, एकशे आठ जे काही मार्क असतील तुमचे. आता मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी दोन्ही वर्षी समजा परंपराच आहे नीटची असं म्हणू शकतो आपण की, कारण की डायरेक्टली क्रायटेरिया कमी केला जातो दहा किंवा पंधरा टक्क्यांनी. हा मागच्या वर्षी बी कमी झाला होता, त्याच्या मागच्या वर्षी पण झाला होता. हा नेहमीप्रमाणे कमी होत असतो. तर ह्या वर्षी होण्याची शक्यता आहे बघा या ठिकाणी, कारण की मागच्या वर्षी झाला म्हणजे या वर्षी होणारच ना. आणि तुम्हाला जर बीएमएस ला ऍडमिशन घ्यायचं आहे, तुमचं कमी मार्क आहे ओपन कॅटेगरीसाठी, परत तुमची एस सी कॅटेगरी आहे, एस टी कॅटेगरी आहे, रिझर्व्ह कॅटेगरी आहे, एकशे तेराचा क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे आणि त्यापेक्षाही तुम्हाला एकशे दहा किंवा शंभर मार्क आहे, त्यापेक्षाही कमी असेल किंवा मागच्या वर्षी ऐंशी पर्यंत क्रायटेरिया गेलेला होता, ह्या वर्षी समजा ऐंशी पर्यंत जरी गेला तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आणि पालकांना याचा संपूर्ण फायदा होणार आहे. कारण की बीएमएस साठी आता बघा तुम्ही बीएमएस साठी किंवा BHMS साठी तुम्ही बघताय तर त्याचा जो क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे तो मागच्या वर्षीप्रमाणे हा कमी होण्याची शक्यता आहे बघा. आणि त्यानंतर आता जर कमी जरी झाला तुमचं महाराष्ट्रात ऍडमिशन होईल का? खरं तर महाराष्ट्रात ऍडमिशन होण्याची पॉसिबिलिटी खूप कमी आहे, कारण की होमिओपॅथिकच्या कॉलेजेसचे सीट पण भरत आले, परत बीएमएसच्या कॉलेजचे पण सीट मोजके आणि शुल्क बाकी आहे. आणि त्यानंतर आपण जर इंडियामध्ये किंवा भारतात पूर्ण जर बघितलं, युपी असेल किंवा मध्य प्रदेश असेल किंवा कर्नाटक असेल किंवा पंजाब असेल, ह्या जे स्टेट आहे या स्टेटच्या बऱ्याचशा जागा व्हॅकंट आहे म्हणजे रिक्त आहे. तर आपण त्या कॉलेजेससाठी नक्की विचार करू शकतो, कारण की हे बघा, कारण की या महाराष्ट्रामध्ये जर सीट फुल होत आहे तर अदर स्टेटमध्ये तर रिकाम्या आहे, कारण की अदर स्टेटचे जे काही कॉलेजेस आहे त्याच्या ज्या जागा आहे त्या रिक्त आहे म्हणजे वॅकंट आहे. जर त्या कॉलेजेसच्या जागा भरला नाही तर क्रायटेरिया शंभर टक्के कमी होणार, जर त्या जागा भरल्या तर होणार नाही, जर त्या भरल्या नाही तर होणार, शंभर टक्के क्रायटेरिया हा कमी होणार. आणि त्यानंतरच तुम्हाला अदर स्टेटसाठी कमी बजेटमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल, तुमचा स्कोअर हा क्वालिफिकेशन क्रायटेरियाच्या कमी असेल, तुम्हाला जर भारतातच ऍडमिशन करायचं असेल तर तुम्ही नक्की करिअर एक्सपर्ट टीमला संपर्क करू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला चांगलं कॉलेज सजेस्ट करू. परत तुमच्या मार्कानुसार तुम्हाला कोणतं बेस्ट कॉलेज मिळवून द्यायचं ही संपूर्ण माहिती आमची टीम तुम्हाला देईल. आणि त्यानंतर चांगल्या बजेटमध्ये तुमचं कमी बजेट असेल आणि चांगलं कॉलेज पाहिजे असेल अदर स्टेटसाठी तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.